सुरुवात केली. आता हळूहळू नागरिकांचे देखील प्रश्न सुटत चाललेले आहेत. नागरिकांचा ओढ आता इथे वाढत चालला आहे.
सर्वप्रथम तुम्ही हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल धन्यवाद की नागरिकांची ह्या ठिकाणी निजा किंवा ओढ वाढलेली आहे.
दरवाजा उघड ना, दरवाजा उघड ना.
तुम्हीच पाहिल्यानंतर हे तुम्हीच प्रश्न उपस्थित केल्यामुळे तुमचे धन्यवाद. खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी परंपरा सुरू केलेली आहे तीच परंपरा आपले मुख्यमंत्री, मी म्हणणार नाही उपमुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी ती परंपरा पुढे घेऊन चाललेली आहेत. या दृष्टीने आपण पाहिलं असेल की त्यांनी देखील तशा प्रकारचे आम्हाला आदेश दिलेले आहेत. ते त्याप्रमाणे आम्ही सर्व टीमवर्क म्हणून काम करतोय. बिरजेवहिनी आमच्या सर्वात सिनियर आहेत. मनोज शिंदे साहेब आताच त्यांना संपर्क प्रमुख पद मिळालेलं आहे. पुढच्या वाटचालीसाठी देखील त्यांना शुभेच्छा आम्ही मग सर्वांनी दिलेल्या आहेत. आणि एक चांगलं टीमवर्क म्हणून काम चालू असताना चांगले प्रश्न सुटत आहेत.
बंद नको करू, बंद नको करू.
आज आपण पाहिलं असेल की पहिल्या जेव्हा आम्ही बसलो तेव्हा काही प्रश्न आले होते. 13 लोकांचं जे मेतर समाजाचे होते त्यांना प्रत्यक्ष त्या लोकांनाच फायदे मिळायचे. तर कोर्टाचे आदेश आल्यानंतर बरेच दिवस महापालिकेत तो प्रश्न प्रलंबित होता. तो प्रश्न आम्ही मार्गी लावला आणि 13 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर गेले. अनेक वर्षापासून ते कार्यरत होते, 8-9 वर्षापासून, तर त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर देखील आपण 13 लोकांची दिलेली आहे. त्यानंतर काही आपले सफाई कामगार होते, काही लिपिक होते, काही लिपिक नाही, काही सफाई कामगार होते, काही त्याच्यामध्ये अजूनही काय इतर विभागाचे होते, त्या लोकांना देखील 32 लोकांची आपण कायमस्वरूपी ऑर्डर, शिपाई होते ते 32 लोकांची कायमस्वरूपी ऑर्डर देखील आपण दिली होती त्यावेळी. त्याच्यानंतर काही आपण पाहिलं असेल की जी देणी जे निवृत्त कर्मचारी होते त्यांची देणी संदर्भातली सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिले होते आणि तशा प्रकारची सूचना आयुक्तांना दिल्यानंतर आम्ही सर्व टीमवर्क मिळून काम पाहिलं आणि त्यांना ती देणी देखील देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी ती देणी मिळालेली आहे. नंतर आज सफाई कामगारांची पहिल्या टप्प्यातील ऑर्डर निघालेली आहे 39 लोकांची. तर ही स्टेप बाय स्टेप ऑर्डर निघणार आहे आणि एकूण कमीत कमी 450 ते 500 लोक सफाई कामगार घेणार आहेत आपण सरळ सेवेमध्ये, जे वारसाच्या केशी आहेत, जे अनुकंपाच्या आहेत, त्यांना महापालिकेमध्ये समावेश करून घेणार आहेत. त्याच्यातली हे पहिल्या टप्प्यातले 39 लोकांची ऑर्डर निघाली. आता ज्यांचे ज्यांचे पेपर राहिलेले आहेत, आपल्या माध्यमातून जरी आपण ही सूचना केली की ज्यांचे पेपर राहिलेले आहेत त्यांनी पेपर जर अपडेट केले तर त्यांची ऑर्डर देखील मला वाटतं प्रत्येक गुरुवारी निघेल, अशा प्रकारचा आम्ही प्रयत्न करू. आणि 450 ते 500 लोक सफाई कामगार असतील त्यांचे देखील प्रश्न आम्ही वर्णी लावणार आहोत. काही प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत जे कोविड काळामध्ये ज्यांनी काम केलं होतं त्या लोकांचा प्रश्न प्रलंबित आयुक्तांनी साहेबांच्याकडे आज किंवा आम्ही उद्या सोमवारी भेटणार आहोत, त्यांचा देखील मार्गी लावा अशा प्रकारच्या सूचना आहेत. त्याच्यामध्ये आपल्या स्पोर्ट्स विभागामध्ये काही कबड्डी खेळणारे मुलं आहेत जे कायमस्वरूपी आता आपल्या इथे काम करतायत किंवा त्या त्या टीममधून खेळत आहेत, अशा लोकांना देखील 5% आरक्षण शासनाच्या नियमाप्रमाणे खेळाडूंना आहे. तर ह्या लोकांना देखील त्या आपल्या महापालिकेच्या सेवेमध्ये कायमस्वरूपी समावेश करून घ्यावं अशा प्रकारच्या सूचना सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेल्या आहेत. लेखी स्वरूपातल्या नियमानुसार सूचना दिलेल्या आहेत. तशा प्रकारचं त्यांनी पुढे जाऊन टप्प्याटप्प्याने त्यांना देखील घ्यावं अशा प्रकारची आहे. अजूनही काही प्रश्न आहेत ते पुढच्या वेळी गुरुवारपर्यंत काही येणारे प्रश्न आहेत ते मार्गी लावू अशा प्रकारची आमची कामाची आज पद्धत आहे. सर्वजण आम्ही एकत्र मिळून काम करतो आणि एक चांगला रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय आणि ह्याच्या माध्यमातूनच हे प्रश्न सुटणार आहे.
चर्चा होतात, वाद होतात. काही माहिती अधिकार करणाऱ्यांनी देखील महापालिकेकडे माहिती टाकली आहे की हा जनसंवाद होतोच कसा, एखाद्या पक्षाला हे कार्यालय मिळतंच कसं, त्याबद्दल काय मत आहे आपलं?
नाही, आपण पाहिलं असेल की महापालिकेमध्ये ज्यांना ज्यांना कार्यालय मिळालेले आहेत ते राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेचे आहेत आणि BJPचे आहेत. त्यांना जो रेशिओ असतो त्याप्रमाणे कार्यालय प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. तर आयुक्तांना तशा प्रकारची आम्ही सूचना केली, ज्यांना ज्यांचे पक्षाची संख्याबळ असतं तशा प्रकारचे कार्यालय आज अनेक वर्षापासून प्रत्येक ठिकाणी कार्यालय पक्ष कार्यालय म्हणून दिलेलं आहे. जर आमचं हे कार्यालय बंद झालं असेल तर आम्हाला आमच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला जी काय आम्ही हा जनता दरबार नाही, आम्ही लोकांची सेवा आहे ती जी इतर वेळी त्या पक्ष कार्यालयातून चालत होती तीच आम्हाला द्यावी, आठवड्यातून एकदा द्यावी अशा प्रकारची विनंती आयुक्तांना केली होती. आणि हे कार्यालय हे आम्हाला देत असताना जो कोण असेल त्यांनी नगरसेवकपद लढवावं आणि रेशिओप्रमाणे 10, 15, 20 झाल्यानंतर त्यांना देखील अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील. तर मला असं वाटतं की थोडीशी माहिती घ्यावी महापालिकेमध्ये, कार्यालय कोणत्या पद्धतीने दिले, ज्यांनी उद्या BJPने जर हे मागितलं तर BJPला मिळेल, राष्ट्रवादीला मिळेल, काँग्रेसला बहुतेक त्यांच्या रेशोप्रमाणे दोनच असल्यामुळे त्यांना मिळणार नाही. पण आपण पाहिलं की दोन आहेत ते पण बहुतेक ते परत मनोज शिंदे साहेब आले त्यांना पण बहुतेक इकडे घेतील असं वाटतं एकंदरीत. तर तशा प्रकारचं आपण आयुक्तांना विचारलं, जो कोण माहितीचा अधिकार विचारतो किंवा जे प्रश्न उपस्थित करतात तर जे काही नगरसेवक निवडून आले तर त्यांना देखील मिळतील, काही हरकत नाही. आणि आम्ही शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला हे कार्यालय आयुक्तांनी दिलेलं आहे आमच्या ते रेशोप्रमाणे आणि आठवड्यातून एकदाच दिलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी कुठेही प्रकारच्या माहितीचा अधिकार द्यायचे आणि त्या समोरच्याकडनं पैसे काढायचे अशा प्रकारचं काम ह्या ठिकाणी चालत नाही. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवणूक दिलेली आहे की आपण 80% हे समाजकार्य करायचं आणि 20%च राजकारण, तशा प्रकारचं हे काम चालू आहे.